हाय, हॅलो, नमस्कार. मी अनिता तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा हा व्हिडिओ आहे 7 मार्च म्हणजेच शुक्रवारचा. शुक्रवारी ऑफिसमध्ये महिला दिन म्हणजेच वुमन्स डे सेलिब्रेशन होतं, त्यामुळे मी आज व्लॉग शूट करायला घेतलाय. आणि इथे मी निघाली ऑफिसला. दरवर्षीच आमच्या ऑफिसमध्ये वुमन्स डेचं सेलिब्रेशन असतं. यावर्षी म्हटलं ते तुमच्याबरोबर पण शेअर करूयात. गेम्स असतात, काही कॉम्पिटिशन्स असतात आणि लंच किंवा असं सगळं काय काय प्रिपरेशन असतं, ते सगळं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. त्याचबरोबर तुम्हा सगळ्यांना हॅपी वुमन्स डे, महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. इथे मी पोहोचले कॉटन ग्रीन स्टेशनला. त्याचबरोबर आजच्या या विशेष दिनाच्या निमित्ताने मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने स्वतः आधी आनंदी राहिलं पाहिजे, स्वतःच्या आनंदाला प्रायोरिटी बनवलं पाहिजे, म्हणजे स्वतःचा विचार केला पाहिजे. कारण मला असं वाटतं की जर आपण स्वतः आनंदी असू तरच आपण दुसऱ्यांना आनंद देऊ शकतो. जर आपण स्वतःच आनंदी नसू तर आपण फॅमिलीला किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांना कधीच आनंद देऊ शकत नाही. त्यामुळे सगळ्यात आधी स्वतःच्या आनंदाचा स्वतःचा विचार करायला शिका आणि तरच तुम्ही सगळ्यांना पण, इतरांना पण आनंद द्याल आणि त्यांचा पण आयुष्यामध्ये चांगला विचार करू शकाल. खूप जास्त ऊन होतं, कारण ऑब्विसली उन्हाळा चालू झालाय. इथे दिसतंय तुम्हाला केवढं ऊन लागतंय. आणि फायनली माझी ट्रेन आली आहे. त्यानंतर मी पोहोचले तिकडे, स्टेशनला उतरली. ऑफिसमध्ये सेलिब्रेशन्स असले तरी पण आम्हाला कामसुद्धा करायचं होतं, कारण सुट्टी नव्हती. आम्हाला दिवसभर काम करायचं होतं, म्हणजे मार्केट संपेपर्यंत काम होतं आणि त्याच्यानंतर 3-3:30च्या नंतर जे काही इव्हेंट चालू होणार होतं ते नंतर होतं. त्यामुळे आधी कामाची रिस्पॉन्सिबिलिटी होती. तर वुमन्स डे का सेलिब्रेट केला पाहिजे किंवा एकाच दिवशी वुमन्स डेचं सेलिब्रेशन का केलं पाहिजे? तर माझ्या मते वुमन्स डे हा नक्की सेलिब्रेट केला पाहिजे, कारण फक्त त्या दिवशी तरी प्रत्येकाला, प्रत्येकाला सोडून द्या, पण प्रत्येक स्त्रीला तरी रिअलाईज होतं किंवा जाणवतं की हो, तू स्पेशल आहेस किंवा हा, मी स्पेशल आहे. आणि एवढी जाणीव होणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. स्वतःचा विचार करण्याचा एक संधी मिळते किंवा स्वतःला काहीतरी स्पेशल फील करवण्याची एक संधी मिळते. हा माझा थॉट आहे, प्रत्येकाचा विचार वेगवेगळा असतो. पण म्हणून मला वाटतं की हा वर्षातून एक दिवस तरी स्वतःला रिअलाईज झालं पाहिजे प्रत्येक स्त्रीला तरी की हो, आजचा दिवस स्पेशल आहे, स्वतःसाठी स्पेशल आहे, बस. त्यानंतर इथे लंचला आलो होतो आम्ही खाली. खूप जास्त गर्दी होती.
कॅन्टीनमध्ये. इथे आम्ही जेवलो आणि वरती गेल्यानंतर जी काही इम्पॉर्टंट कामं होतं ती संपवली आणि त्याच्यानंतर आम्ही सेलिब्रेशन करण्यासाठी गेलो. तिथलं काहीच क्लिप्स मी शूट केल्यात, कारण सगळं शूट नाही करू शकत.
नाईस.
इथे आम्हाला पिझ्झा वाटण्यात आला. पिझ्झाची पार्टी होती आज आमच्यासाठी आणि त्याच्यासोबत कोल्ड्रिंक्स पण होत्या. आणि इथे आहे माझी रॅम्प वॉकची छोटीशी क्लिप, जी पूर्ण शूट झाली नव्हती, कारण मी फर्स्टच गेले होते रॅम्प वॉक करण्यासाठी. सो जेवढी शूट झाली होती तेवढीच मी दोन्ही साईडने जे शूट केलं होतं ते मी ॲड केलंय पुढे.
खरं तर रॅम्प वॉक कसा
कसा झाला ह्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं हे होतं की हा माझ्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स आलाय की मी असं काहीही करायचं असेल तर पुढाकार घेते ऑफिसमध्ये आणि हीच माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. सो हा माझा फर्स्ट रॅम्प वॉक आहे लाईफमधला, जो मी अगदी छोट्याशा इव्हेंटमध्ये केला. आम्ही फक्त वुमन्स होतो आणि तिथे आम्ही जस्ट सेलिब्रेट करत होतो छोट्या छोट्या गोष्टी. त्यानंतर इथे आम्ही फन करतोय, म्हणजे असंच सगळे एकमेकांची मिमिक्री करत होते, कोण कसं वॉक करतो ऑफिसमध्ये. हा जस्ट टाइमपास होता, कारण आम्ही सगळेजण असंच गेम्स खेळत होतो, काही ना काहीतरी फन करत होतो. त्यानंतर छोटंसं सिंगिंग कॉम्पिटिशन.
हां, चालेल. छान आहे. हे पण बोलू शकतो ना.
शायद फिर इस जन्म मुलाकात हो ना हो. गोमू संगतीना माझ्या तू येशील काय, गोमू संगतीना माझ्या तू येशील काय, माझ्या फिरतीची राणी तू होशील काय, आर संगतीना.
The glamour and rain competition, that is ramp walk, goes to Vidya. Sorry, Anita More. अरे रुको रुको, यहाँ खड़े हो जाओ ना, बीच में आओ थोड़ा. ये वो क्या होता है, कांग्रेस का नेता को फ्लावर दे रहे हैं.
विनरचं प्राईज घेतल्यानंतर इथे आम्ही पिझ्झा एन्जॉय करण्यासाठी घेतला. आधी आम्ही सगळ्यांनी काही फोटोज काढले, जे हे इव्हेंटमधले फक्त फोटोज जे क्लिक केले होते ते मी इथे ॲड केलेत. हे माझं प्राईज घेतानाचा फोटो आहे. प्राईज काय मिळाले हे मी पुढे ॲड केलेलं आहे. हे सिंगिंग कॉम्पिटिशनमधले विनर आहे. आणि त्यानंतर हा आमचा ग्रुप फोटो आहे. तरी बऱ्याच लेडीज मिसिंग होत्या याच्यामध्ये.
डालते हुए ले लो.
बक बक मत कर कुछ भी.
ऐसा तैयारी करते हुए.
तो सब लोग पिज्जा एंजॉय कर रहे हैं, सब वुमेन्स वुमेन्स के साथ साथ जेंट्स भी है जो शेयर कर रहे हैं.
डैडी वाले वुमन, जेंट्स के बिना वुमन तो जाएगा नहीं. डैडी वाले वुमन जैसे.
आणि ही स्क्रीन डिस्प्ले केली होती पूर्ण दिवस आमच्या ऑफिसमध्ये. त्यातलं मी थोडंसं सीन तुमच्याबरोबर शूट करून तुमच्याबरोबर शेअर करते. हे फक्त माझ्या डिपार्टमेंटमधल्या मुलींचं आहे, पण हे ऑल ओव्हर पूर्ण ऑफिसमधल्या सगळ्या मुलींचे इथे फोटोज आणि एक छानसा कोट त्याच्याबरोबर डिस्प्ले होत होता. नेहा सावंत, जिचं आत्ताच सँड ऑफ आपण सेलिब्रेट केलं. ही खूप छान कल्पना होती जी आमच्या HR टीमने केली होती. हा आहे माझा फोटो. याच्यानंतर मला काय गिफ्ट मिळालं ते आणि सर्टिफिकेट. हे होतं गिफ्ट आणि हे होतं सर्टिफिकेट. अशा पद्धतीने आजचा वुमन्स डे सेलिब्रेट झाला.
काय आहे टकू?
तको आती है, आती है.
ये इकडे.
ब्रिलियंट माइंडची फ्रीमध्ये ॲडव्हर्टाईज.
तुझी काय आहे? व्हिडिओ छान आहे कलर.
बॅग.
असू द्या.
कशी आहे बॅग? हे छोटंसं वुमन्स डेचं सेलिब्रेशन तुम्हा सगळ्यांना आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज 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 सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.